उंबऱ्या दुःखडवायला उंबऱ्या सारखा बनव्या मध्ये गारव्यासारखा मित्र बनव्या मध्ये गारव्यासारख गार वाट चुकणार नाही जीवन भर तुझी वाट चुकणार नाही जीवन भर तुझी एक तू तु मित्र कर आरशा सारखा मित्र बनव्या मध्ये गारव्या सारखा मित्र बनव्या मध्ये गारव्या सारखा आत्महत्याच करणार नाही कुणी आत्महत्याच करणार नाही कुणी मित्र असला जवळ जर मनासारख मित्र असला जवळ जर मनासारख मित्र वनगा मध्ये गारव्या सारखा मित्र वनगा मध्ये गारव्या सारखा खूपच छान सगळं काय